मुख्यमंत्री कुणीही झाले तरी मराठा आरक्षण घेणारच, पुढचे आंदोलन कुठे हे लवकरच ठरवणार: मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील. मुख्यमंत्री कुणीही झाले तरी मुंडक्यावर पाय देऊन मराठा समाजासाठी आरक्षण घेणारच, असा खणखणीत इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला. यापुढील आंदोलन बहुतेक मुंबईच्या आझाद मैदानावर होऊ शकते, असे संकेतही त्यांनी दिले. येथील तुळजाभवानी मंदिरात देवी दर्शनानंतर जरांगे पाटील माध्यमांशी बोलत होते. यापुढील सामूहिक उपोषण आंतरवाली सराटीत करायचे की मुंबईतील आझाद मैदानावर याचा निर्णय समाजाला विचारून घेणार असल्याचे ते म्हणाले. त्यांनी रविवारी दिनांक एक शक्तिदेवता तुळजाभवानी मातेचे दर्शन घेतले. जरांगे यांनी राजे शहाजी महाद्वारासमोर सामुदायिक महाआरती केली. दरम्यान त्यांचे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर क्रेनच्या साहाय्याने भव्य हार घालून जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी जरांगे यांच्यासोबत शेकडो वाहनांचा ताफा होता. जरांगे यांनी तुळजाभवानी मातेची कुलधर्म कुलाचार पूजा केली. पुजारी कुमार टोले यांनी त्यांना कवड्यांची माळ घालून आशीर्वाद दिला, तर महाद्वारासमोर सामुदायिक महाआरती करण्यात आली. मनोज जरांगे यांनी तुळजाभवानी मातेचे दर्शन घेतले. यावेळी मराठा बांधव उपस्थित होते. मराठ्यांशिवाय राज्यात सत्ता येऊच शकत नाही. विधानसभा निवडणुकीत उमेदवार दिलेच नव्हते, त्यामुळे निवडणुकीत जरांगे पाटील चालले नाहीत म्हणणे चुकीचे आहे. आम्ही मैदानातच नव्हतो, नाहीतर पाडून टाकले असते. मराठ्यांशिवाय राज्यात सत्ता येऊ शकत नाही. आताच्या विजयामागेही मराठेच असल्याचे जरांगे यांनी सांगितले. जरांगे यांच्या नियोजित दौऱ्यात सकाळी अकरा वाजण्याची वेळ दिली होती, मात्र त्यांचे तुळजापुरात सायंकाळी पाच वाजता आगमन झाले. साडेपाच वाजता ते तुळजाभवानी मंदिरात गेले. साडेसहा वाजता त्यांनी पंढरपूरकडे प्रस्थान केले. यावेळी रोडवर जागोजागी मराठा बांधवांनी त्यांचे पुष्पहार घालून स्वागत केले. संपादक Hussain Mulani, Times forty five news, Tuljapur. जर आपण अजूनही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा, कारण ताज्या घडामोडींचे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. पाहत राहा फक्त टाइम्स फोर्टी फाय न्यूज.